की ज्या टायमाला भारतामध्ये इंग्रज आलेले होते त्या टायमाला इंग्रज हे श्रीलंकेमध्ये सुद्धा खालच्या साईडला होते. पण भारतातल्या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने शेती करता येते तशी श्रीलंकन माणसांना तिथले सिंहली जातीचे त्यांना तशी शेती करता येत नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी भारतातील काही नागरिक म्हणजे ते आपल्या केरळ पट्ट्यातले ते उचलले आणि त्यांनी श्रीलंकेमध्ये नेले ते आणि त्यांना तिथं शेती करण्यासाठी स्थायिक केलं. मग ते शेती करत असताना परत भारत स्वतंत्र झाला, इंग्रज आपल्या इथनं गेले, तिथनं पण गेले. पण त्यांच्या काही पिढ्या ते 100-150 वर्ष तिथं राहिल्यामुळे त्यांना तो श्रीलंका सुद्धा आपलासा वाटू लागला, श्रीलंका देश, की ते म्हणले आम्हाला आता इथंच राहायचंय, आम्हाला इथं स्थायिक व्हायचंय. पण इंग्रज गेले, तुम्ही पण निघून जावं म्हणून श्रीलंकन नागरिकांनी तिथं जोर धरला आणि त्यांना बाहेर निघा म्हणून सांगितलं. मग त्यांच्यावर तिथं अन्याय चालू झाले, अत्याचार चालू झाले, त्यांना मारहाण वगैरे सगळे चालू झाले. मग त्यांना विरोध म्हणून तिथं किंवा त्यांच्या विरोधात एक सशस्त्र क्रांतिकारी लढा तिथं उभा राहिला आणि त्या लढ्याचं नेतृत्व होतं प्रभाकरणकडे. प्रभाकरण म्हणजे कोण, की ज्यानं राजीव गांधीची हत्या केली. पण ती हत्या का केली त्यानं, की ज्या टायमाला LTTE ह्या प्रभाकरणची संस्था की संघटना, भले त्यांना अख्खी जगदुनिया दहशतवादी म्हणू द्या काय म्हणू द्या, पण त्याचा लढा हा त्याच्यासाठी, त्याच्या जातीसाठी आणि त्याच्या नागरिकांसाठी होता श्रीलंकन सरकारविरोधात. तर त्यांना त्या टायमाला सांगितलं, राजीव गांधींना सुद्धा त्यांना विनंती केली की भारतीय सेना तुम्ही श्रीलंकेमध्ये पाठवू नका, शांती सेना म्हणून. पण राजीव गांधींनी ते ऐकलं नाही आणि श्रीलंकेला साथ म्हणून आपली भारतीय शांती सेना तिथं पाठवली. आणि परत श्रीलंका म्हणजे भारतामध्ये जर त्यांचं जर सरकार आलं तर अजून परत भारतीय सेना श्रीलंकेला मदत करण म्हणून प्रभाकरणनं त्या टायमाला तिथं परत आपल्या भारतामध्ये राजीव गांधीची हत्या त्यांनी त्या टायमाला केलेली आहे. मग आता थोडंसं विचार करा, तो लढला त्याच्या समाजासाठी जसं लढला. आजपर्यंत मराठा समाजातील युवकाच्या किती आत्महत्या झाल्यात, पण शांततेच्या मार्गाने 58 मोर्चे निघाले, लाखोचे लोक रस्त्यावर होते, तरी सुद्धा आत्महत्या व्हायच्या त्या झाल्याच. पण त्या टायमाला त्या लाखोंच्या निघणाऱ्या मोर्चांना एकही चेहरा नव्हता, एकही नेता नव्हता. मी गेल्या वेळेस पण ज्यावेळेस बोललो त्या टायमाला जरांगे पाटलांचं नेतृत्व ह्या महाराष्ट्रामध्ये नाही का उभं राहिलेलं नव्हतं. पण आज बोलतो मी की जर चुकून जरांगे पाटील किंवा मंगेश साबळे ह्यांच्यासारखं एखादं सायकीन सनकी नेतृत्व जर मराठीतील समाजातील मुलांना जर भेटलं आणि सांगितलं की आपण मारायचं नाही, समोरच्याला मारायचंय, तर विचार करा मराठा आरक्षणाला जे विरोध करतायत तो एक तरी जिवंत राहील का? कारण की आज फाशी तर घ्यायचीच आहे, मारायचं तर आहे, मग का मारायचं आपण स्वतः? समोरच्याला मारून का मारायचं नाही? हा विचार करणारे सुद्धा पोरं भरपूर आहेत. आणि जर भविष्यात जर असं झालं तर ना हे सरकारला पचणार असन किंवा इतर कोणाला पण, मग त्या टायमाला म्हणू नका मराठा समाजातील युवक नाही का दहशतवाद्यासारखे वागा लागले आहेत, माओवाद्यांसारखं नाही का त्यांचा रस्ता निवडलाय. फक्त अजून पण म्हणतो, जरांगे पाटील हे शांत नेतृत्व आहे, संयमानच त्यांनी आजपर्यंत सगळ्या गोष्टी सांगितल्यात. जर त्यांचा जर एक आदेश जर वेगळ्या पद्धतीनं जर आला तर लाखोच्या लाखो नाही का पोरं रस्त्यावर उतरतील. पण कशा पद्धतीनं उतरतील? जीवाची पर्वा नसन, आत्महत्या न करता समोरच्याला मारण्याच्या इराद्यानंच उतरतील. मग तुम्हीच बघा आता काय करायचंय. कारण की आज लक्ष्मण हाके परत उपोषणाला बसल्यात, पंकजाताई आज नाही ना म्हणलं तर 4 वेळा जरांगे पाटील उपोषणाला बसलेत. त्या तिकडे कधी अंतरवाली सराटीला गेल्या नाहीत, पण आज वाडी गोजरीला काल जाऊन आले दोघ जण भाऊ भाऊ बहीण भाऊ. आणि पंकजाताईंच्या 2 कार्यकर्त्यांनी, एक 2-3 कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली. ताईंनी त्यांच्या घरी गेल्या, ठीक आहे, सांत्वन करायला त्यांनी जावं, हे करावं, निश्चितपणानं नाही का ते चांगलं आहे. पण उद्या मराठा समाजातील युवकांच्या पण एवढ्या आत्महत्या झाल्यात, उद्या जर मी मेलो तर पंकजाताई माझ्या घरी येणार आहेत का बघायला की मला पण 3 लेकरं आहेत, माझ्या 3 लेकरांचं कसं होईल काय होईल? पंकजाताई काय लय राहिल्यात त्यांच्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन. उद्या पंकजाताई माझ्या घरी माझ्या घरच्यांच्या अश्रू पुसायला येणार आहेत का? त्याच्यामुळे पंकजाताई असतील, लक्ष्मण हाके असतील, बबनराव तायवाडे किंवा ते प्रकाश अण्णा शेंडगे, ह्यांनी जसं त्यांच्या समाजामधलं त्यांना दिसतंय तसं त्यांनी डोळे उघडून नाही का बाकीचे सुद्धा मराठा समाजातील युवकांचे नाही का जे प्रश्न आहेत त्यांनी ते बघावेत. प्रसाद देठेचं फेसबुकला नाही का सगळ्यांना दिसतंय की नाही का चांगल्या कपड्यामध्ये ह्याच्यामध्ये, पण नीट बघितलं तर ही माझी कंपनी, माझं विश्व, नाईटला इथं काम करतोय, दिवसा कुठं बी अजून काम करावं लागतंय, तेव्हा कुठं लेकरांचं नाही का थोडंफार ह्याच्यात होतंय. 24 तास काम करून सुद्धा लेकरांचं भागत नाही. आणि माझीच व्यथा नाही, सगळ्यांची व्यथा आहे. कित्येक जण अशी पोर आहेत. माझे मित्र कंपनीमध्ये काय फक्त मराठा समाजातीलच नाहीत, सगळ्या 18 पगड जातीचे मित्र आहेत. आणि प्रत्येकाला माहिती की नाही का की त्यांच्या आसपासच्या मित्रांचं काय अवस्था आहे ते. खाली ओबीसी बांधव असेल, मराठा बांधव असेल, एकमेकाविषयी मनामध्ये काहीच कटुता नाही. बीडचा प्रश्न जर तिथं असेल तर ते राजकीय ह्याच्यामुळे उद्भवले, पण बीड सोडून अजून जर कुठे गेलं तर गावगाड्यामध्ये मराठा समाज आणि इतर बाकीचा समाज हा खांद्याला खांदा लावून दिसन तुम्हाला. त्याच्यामुळे विरोध करणाऱ्यांनी सुद्धा नाही का थोडासा अभ्यास समाजामध्ये त्यांनी फक्त इतर वाड्या वस्त्यांमध्ये न फिरता बाकीच्या ठिकाणी सुद्धा फिरावं. खरंच मराठा समाजातील युवकांच्या नाही का अडीअडचणी समजून घ्यायचा प्रयत्न करावा. आणि जे काय आत्ताला बघायला आलेत त्यांनी अजून एकदा विनंती.